विषय गणित, इयत्ता आठवी, प्रकरण पाचवे, विस्तार सूत्रे. मागील इयत्तेत आपण विस्तार सूत्रांचा अभ्यास केला आहे. ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजेच दोन पदांच्या बेरजेचा वर्ग. या ठिकाणी ए चा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग म्हणजेच काय, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे ए चा वर्ग अधिक दुप्पट त्या दोन पदाचा गुणाकार म्हणजे दोन ए बी अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. दोन दोन पदांच्या वजाबाकींचा वर्ग म्हणजेच काय, ए चा वर्ग वजा दोन ए बी अधिक बी चा वर्ग म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा दुप्पट त्या दोन पदांचा गुणाकार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. आणि तिसरं विस्तार सूत्र आपण अभ्यासलेलं आहे, ए अधिक बी म्हणजेच दोन पदांची बेरीज गुणिला ए वजा बी म्हणजे त्याच दोन पदांची वजाबाकी आणि बरोबर आहे पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे ए चा वर्ग वजा बी चा वर्ग. आयात व चौरसाच्या क्षेत्रफळाच्या साहाय्याने एक्स अधिक ए गुणिला एक्स अधिक बी चा विस्तार करा. या ठिकाणी आपण एक आयात घेऊ आणि आयाताची लांबी घेऊ एक्स अधिक ए आणि आयाताची रुंदी घेऊ एक्स अधिक बी. तर या ठिकाणी आपल्याला एक चौरस मिळतोय आणि चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला माहित आहे. चौरसाचे क्षेत्रफळ आहे एक्स चा वर्ग चौरसाचे क्षेत्रफळ आणि बाकीचे सर्व आपल्याला आयात मिळत आहे. हा जो आयात आहे या आयाताची लांबी आहे ए आणि रुंदी आहे एक्स आणि म्हणून याचे क्षेत्रफळ येईल ए एक्स, चौरसाचे क्षेत्रफळ येईल एक्स स्क्वेअर. या ठिकाणी जो आपल्याला आयात मिळतो आहे याची लांबी आहे बी आणि रुंदी आहे एक्स म्हणजे लांबी गुणिला रुंदी आयताचे क्षेत्रफळ काय लिहितं बी इंटू एक्स प्लस शेवटचा आयात मिळतो आहे त्याची लांबी आहे ए आणि रुंदी आहे बी म्हणून आयताचे क्षेत्रफळ येईल ए इंटू बी. या सर्वांची जर आपण बेरीज केली तर एक्स चा वर्ग अधिक ए एक्स अधिक बी एक्स अधिक ए बी आणि यामधला आपण जर एक्स जर आपण सामायिक काढला म्हणजे कॉमन काढला तर आपल्याला मिळेल एक्स अधिक ए गुणिला एक्स अधिक बी बरोबर एक्स चा वर्ग अधिक ए अधिक बी गुणिला एक्स अधिक ए बी. अगोदर आपण जे पाहिलाय एक्स अधिक ए गुणिला एक्स अधिक बी चा जो विस्तार आहे त्यासाठी आपण भौमितिक दृष्टिकोनातून अभ्यास केलेला आहे आणि हा जो आहे आपण याचा अल्जेब्रिक व्ह्यूने आपण याचा एक्सपान्शन करणार आहे म्हणजे विस्तार करणार आहे. एक्स अधिक ए गुणिला एक्स अधिक बी चा विस्तार आपल्याला करायचा आहे. आता एक्स अधिक ए आणि एक्स अधिक बी एक पद समान असलेली द्विपदी आहे. द्विपदी म्हणजे यामध्ये दोन पद आहेत आणि एक्स हे दोन्हीमध्ये सामायिक आहे म्हणजे समान पद आहे. या द्विपदीचा जर गुणाकार करायचा असला आपल्याला तर एक्स अधिक ए गुणिला एक्स अधिक बी, एक्स अधिक ए च्या प्रत्येक टर्मला आपण एक्स अधिक बी ने गुणाकार करू म्हणजे काय एक्स गुणिला एक्स अधिक बी अधिक ए गुणिला एक्स अधिक बी बरोबर. आता या एक्स ने या एक्स ला गुणू, एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्स वर्ग, एक्स अधिक बी गुणिला बी एक्स. ए ने एक्स अधिक बी ला गुणाकार करू आपण. ए गुणिला एक्स म्हणजे ए एक्स आणि ए गुणिला बी म्हणजे ए बी. आणि यामधून जर आपण एक्स जर आपण सामायिक काढला तर मग काय मिळेल आपल्याला? एक्स चा वर्ग अधिक ए अधिक बी कंसामध्ये गुणिला एक्स अधिक ए बी. म्हणून आपण यासाठी म्हणता येईल आपल्याला एक्स अधिक ए गुणिला एक्स अधिक बी बरोबर एक्स चा वर्ग अधिक A B in A B गुणिला एक्स अधिक ए बी. तर सराव संच पाच पूर्णांक एक विस्तार करा. हे जे सूत्र आहे या सूत्राचा वापर करून, विस्तार सूत्रांचा वापर करून आपण गणित सोडवणार आहे. या ठिकाणी ए अधिक दोन गुणिला ए वजा एक, ए हा आपण एक्स च्या ऐवजी ठेवू, म्हणजे दोन्ही ठिकाणी ए म्हणजे एक्स आणि दोन म्हणजे काय या ठिकाणी ए घेऊ आणि इथे हा ऋण एक म्हणजे बी घेऊ. आता या पद्धतीने आपण ठेवून घेऊ, म्हणजे काय मिळेल आपल्याला ए अधिक दोन एका कंसामध्ये ए वजा एक दुसऱ्या कंसामध्ये गुणे बरोबर पहिला एक्स चा वर्ग, मग एक्स च्या जागी आपल्याला ए ठेवायचा म्हणजे ए चा वर्ग अधिक ए म्हणजे काय या ठिकाणी ए म्हणजे दोन घेतलेले आपण म्हणून दोन घेऊ, दोन अधिक बी म्हणजे किती ऋण एक, कंसामध्ये ऋण असल्यामुळे कंसामध्ये घेऊ ऋण एक कंस पूर्ण गुणिला एक्स, एक्स म्हणजे ए अधिक ए बी, ए बी म्हणजे ए म्हणजे किती दोन आणि बी म्हणजे ऋण एक, काय येईल इथं दोन गुणिला ऋण एक बरोबर ए चा वर्ग अधिक दोन, पहिल्यांदा कंस सोडू म्हणजे दोन, आता कंसाच्या बाहेर अधिकचं चिन्ह आहे आणि आतमध्ये ऋण आहे, मग काय ते ऋण गुणिला धन नेहमी ऋण आहेत म्हणजे ऋण एक ए अधिक दोन गुणिला ऋण एक म्हणजे काय मिळेल आपल्याला ऋण दोन म्हणजे काय येईल वजा दोन बरोबर ए चा वर्ग अधिक दोन मधून एक जर कमी केले तर आपल्याला एक ए मिळेल वजा दोन आणि उत्तर मिळेल आपल्याला ए चा वर्ग अधिक एक गुणिला ए म्हणजे फक्त ए लिहितो आपण वजा. उदाहरण क्रमांक दुसरे यम वजा चार आणि गुणिला यम अधिक सहा. यासाठी आपण पुन्हा या विस्तार सूत्रांचा वापर करू. या ठिकाणी यम म्हणजे घेऊ आपण यक्स आणि ए म्हणजे ऋण चार घेऊ, यम म्हणजे यक्स आहे आणि बी म्हणजे घेऊ आपण धन सहा. या ठिकाणी आपण किमता ठेवू, काय मिळेल आपल्याला यम वजा चार एक कंस पूर्ण गुणिला यम अधिक सहा बरोबर एक्स म्हणजे किती यम चा वर्ग अधिक ए म्हणजे ऋण चार अधिक बी म्हणजे सहा अधिक ए बी म्हणजे ऋण चार कंसामध्ये ऋण चार गुणिला सहा बरोबर यम चा वर्ग अधिक आता ऋण चार अधिक सहा म्हणजे सहा मधून चार कमी करायचे आणि सहा मोठा आहे म्हणून धन आहे म्हणून त्याचं चिन्ह सुद्धा धन येईल म्हणून अधिक दोन. आता चार गुणिला सहा, सहा चौक चोवीस आणि एक चिन्ह एकाच चिन्ह ऋण आहे दुसरं धन आहे, धन गुणिला ऋण नेहमी ऋण आहे म्हणजे वजा. उदाहरण क्रमांक तिसरे पी अधिक आठ गुणिला पी वजा चार. पुन्हा आपण या सूत्रांचा वापर करू. पी म्हणजे या पी च्या ऐवजी आपण एक्स, एक्स च्या ऐवजी पी घेऊ दोन्ही ठिकाणी आणि आठ म्हणजे ए आणि ऋण तीन म्हणजे बी. किमता ठेवू आपण. पी अधिक आठ आणि पी वजा तीन बरोबर एक्स चा वर्ग म्हणजे कितीचा वर्ग, पी चा वर्ग अधिक ए अधिक बी म्हणजे किती, आठ आणि बी म्हणजे तीन आहे किंवा ऋण तीन डायरेक्ट पण लिहिता येईल आपल्याला, ऋण तीन ऋण तीन गुणिला एक्स, एक्स म्हणजे पी अधिक ए म्हणजे आहे आठ गुणिला ऋण तीन बरोबर पी चा वर्ग अधिक आठ मधून तीन कमी जर केले तर पाच पी आणि आठ तीन चोवीस, ऋण तीन आहे म्हणून ऋण चोवीस म्हणजे वजा चोवीस. चौथ उदाहरण क्रमांक चार, तेरा अधिक एक्स गुणिला तेरा वजा एक्स. पुन्हा आपण विस्तार सूत्राचा वापर करू. तेराच्या जागी आपण एक्स म्हणजे तेरा घेऊ आणि एक्सच्या ऐवजी ए ठेवू आणि या ऋण एक्सच्या ऐवजी म्हणजे बी च्या ऐवजी ऋण एक्स ठेवू. मग काय येईल, तेरा अधिक एक्स आणि तेरा वजा एक्स बरोबर एक्स चा वर्ग, एक्स चा वर्ग म्हणजे किती, तेराचा वर्ग अधिक कंसामध्ये ए म्हणजे किती एक्स अधिक बी म्हणजे ऋण एक्स. आपण या ठिकाणी ऋण ऋण एक्स घेऊ गुणिला एक्स, एक्स म्हणजे तेरा अधिक ए गुणिला बी, ए गुणिला बी म्हणजे एक्स गुणिला ऋण एक्स आणि किती मिळेल आपल्याला, तेराचा वर्ग होते एकशे एकोणसत्तर आणि एक्स मधून एक्स जर गेले तर शून्य मिळेल, शून्य गुणिला तेरा म्हणजे किती मिळेल शून्य अधिक एक्स गुणिला एक्स, या ठिकाणी एक्स गुणिले एक्स चा वर्ग आणि एक धन आहे आणि एक ऋण आहे म्हणून ऋण म्हणजे वजा एक्स चा वर्ग. उत्तर मिळेल आपल्याला एकशे एकोणसत्तर वजा एक्स चा वर्ग. उदाहरण क्रमांक पाच, तीन एक्स अधिक चार वाय गुणिला तीन एक्स अधिक पाच वाय. या ठिकाणी आपण विस्तार सूत्रांचा वापर करू. तीन एक्स, तीन एक्स म्हणजे तीन एक्सच्या ऐवजी तीन एक्स ठेवू, ए म्हणजे चार वाय, पुन्हा एक्स म्हणजे तीन एक्स आणि बी म्हणजे पाच वाय. यामध्ये किमती ठेवू आपण. तीन एक्स अधिक चार वाय गुणिला तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर एक्स चा वर्ग म्हणजे किती, तीन एक्स कंसाचा वर्ग अधिक ए अधिक बी म्हणजे किती, चार वाय अधिक पाच वाय गुणिला एक्स, एक्स म्हणजे तीन एक्स अधिक ए अधिक बी, सॉरी ए गुणिला बी, ए गुणिला बी म्हणजे किती, चार वाय गुणिला पाच वाय बरोबर. तर तीन एक्स कंसाचा वर्ग म्हणजे तीनचा वर्ग आणि गुणिला एक्स चा वर्ग म्हणजे किती, तीनचा वर्ग नऊ गुणिला एक्स चा वर्ग अधिक पाच अधिक चार नऊ, नऊ वाय गुणिला तीन एक्स अधिक पाच चौक वीस आणि वाय गुणिला वाय वायचा वर्ग बरोबर नऊ एक्स चा वर्ग अधिक नऊ गुणिला तीन म्हणजे सत्तावीस एक्स वाय अधिक वीस वाय चा वर्ग. उदाहरण क्रमांक सहा, नऊ एक्स वजा पाच टी गुणिला नऊ एक्स अधिक तीन टी. नऊ एक्स म्हणजे एक्स, एक्सच्या ऐवजी नऊ एक्स टू आपण, आणि ए म्हणजे किती ऋण पाच टी आणि बी म्हणजे तीन टी. मग काय होईल इथं नऊ एक्स वजा पाच टी गुणिला नऊ एक्स अधिक तीन टी बरोबर एक्सचा वर्ग, एक्सचा वर्ग म्हणजे नऊ एक्स कंसाचा वर्ग अधिक ए अधिक बी, ए अधिक बी म्हणजे ऋण पाच टी अधिक तीन टी गुणिला एक्स, एक्स म्हणजे नऊ एक्स अधिक ए गुणिला बी, ए गुणिला बी म्हणजे ऋण पाच टी गुणिला तीन टी बरोबर नऊचा वर्ग, नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी आणि एक्सचा वर्ग आहे एक्स वर्ग म्हणजे एक्क्याऐंशी एक्स वर्ग. तर पाच टी अधिक तीन टी म्हणजे पाच मधून तीन किंवा तीन मधून पाच कमी करायचे म्हणजे राहिले दोन टी, आणि जी संख्या मोठी आहे त्या संख्येचं चिन्ह द्यायचं म्हणजे जो पाच मोठा आहे, पाच हा ऋण आहे म्हणून ऋण म्हणजे काय वजा दोन टी गुणिला नऊ एक्स, इथं पाच गुणिला तीन पंधरा, टी टी गुणिला टी म्हणजे किती टी चा वर्ग म्हणजे पंधरा टी चा वर्ग, एक चिन्ह धन आहे एक ऋण आहे, काय होईल वजा पंधरा टी चा वर्ग. मग उत्तर येईल एक्क्याऐंशी एक्स चा वर्ग नऊ दोन्ही अठरा म्हणजे वजा अठरा एक्स टी वजा पंधरा टी चा वर्ग. उदाहरण क्रमांक सात, यम अधिक दोनशे तीन गुणिला यम वजा सातशे तीन. या ठिकाणी आपण यम एक्सच्या ऐवजी यम टू, ए म्हणजे दोनशे तीन आणि बी म्हणजे घेऊ आपण सातशे तीन. आपण किमती ठेवू. यम अधिक दोनशे तीन गुणिला यम वजा सातशे तीन बरोबर. आता एक्स चा वर्ग, एक्स चा वर्ग म्हणजे किती, एक्स म्हणजे यम म्हणजे यम चा वर्ग अधिक ए अधिक बी म्हणजेच दोनशे तीन आणि बी म्हणजे वजा सातशे तीन कंसाच्या बाहेर यम, एक्स म्हणजे यम अधिक ए अधिक बी म्हणजे दोनशे तीन गुणिला ऋण सातशे तीन, यम चा वर्ग अधिक. या ठिकाणी अपूर्णांक संख्यांचा वजाबाकी करायची आहे आपल्याला आणि छेद समान आहे म्हणून काय तीन जसं छेदामध्ये आणि दोन वजा सात म्हणजे आपण अंशांशाची वजाबाकी करू गुणिला यम आणि इथे अधिक इथे गुणाकार आहे दोन छेद तीन गुणिला ऋण सात छेद तीन. मग काय करू आपण अंशा अंशाचा आणि छेदा छेदाचा म्हणजे तीन गुणिला तीन छेदामध्ये आणि दोन गुणिला ऋण सात मिळेल आपल्याला यम चा वर्ग. आता दोन मधून सात कमी न करता आपण सात मधून दोन कमी करू म्हणजे किती राहील पाच आणि ऋण चिन्ह सात मोठा नंबर आहे म्हणून वजा पाच छेद तीन यम. आता सात दोन्ही चौदा म्हणजे वजा चौदा छेद नऊ. उदाहरण क्रमांक आठ, यक्स अधिक एक छेद यक्स गुणिला यक्स वजा एक छेद यक्स. या ठिकाणी यक्स म्हणजे एक्स घेऊ आपण, ए म्हणजे घेऊ आपण एक छेद यक्स, एक्स म्हणजे एक्स आणि बी म्हणजे ऋण एक छेद यक्स. किमती ठेवू आपण. यक्स अधिक एक छेद यक्स एका कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये यक्स वजा एक छेद यक्स, एक्स चा वर्ग, एक्स चा वर्ग म्हणजे एका सारखा राहील एक्स चा वर्ग अधिक ए म्हणजे किती एक छेद यक्स वजा बी म्हणजे वजा एक छेद यक्स गुणिला एक्स, एक्स म्हणजे एक्सच राहील इथं, अधिक ए गुणिला बी, ए गुणिला बी म्हणजे ए म्हणजे एक छेद यक्स गुणिला वजा एक छेद यक्स. एक्स चा वर्ग मिळेल आपल्याला एक्स वर्ग. आता या ठिकाणी एक छेद यक्स वजा एक छेद यक्स दोन्ही संख्या सारख्या आहे म्हणून शून्य, शून्य गुणिला कोणती संख्या म्हणजे शून्य. या ठिकाणी एक छेद यक्स गुणिला एक छेद यक्स म्हणजे एक छेद एक्स चा वर्ग आणि एक चिन्ह धन आहे एकाचं ऋण आहे म्हणून वजा एक छेद एक्स म्हणजे उत्तर मिळेल आपल्याला एक्स चा वर्ग वजा एक छेद एक्स चा वर्ग. नऊ नंबरचा एक छेद वाय अधिक चार गुणिला एक छेद वाय वजा नऊ. आता एक्स म्हणजे किती, एक्स म्हणजे एक छेद वाय आणि ए म्हणजे चार आणि बी म्हणजे ऋण नऊ. किमती ठेवू आपण. एक छेद वाय अधिक चार गुणिला एक छेद वाय वजा नऊ बरोबर एक्स चा वर्ग म्हणजे एक छेद वाय कंसाचा वर्ग अधिक ए अधिक बी म्हणजे चार वजा नऊ गुणिला एक्स म्हणजे एक छेद वाय अधिक एक गुणिला बी म्हणजे चार गुणिला ऋण नऊ बरोबर एक छेद वाय चा वर्ग म्हणजे एक चा वर्ग एकच असतो आणि वाय चा वर्ग म्हणजे वाय वर्ग म्हणजे एक छेद वाय चा वर्ग. आता पाच चार वजा नऊ काय नऊ मधून चार करायचे पाच राहील आणि नऊ मोठा आहे तर चिन्ह ऋण आहे म्हणून काही वजा पाच गुणिला एक छेद वाय. या ठिकाणी चार गुणिला नऊ, नऊ चौक छत्तीस आणि एक धन आहे एक ऋण आहे म्हणजे ऋण छत्तीस. मग काय मिळेल आपल्याला एक छेद वाय चा वर्ग वजा पाच छेद वाय वजा छत्तीस.